कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय म्हणजे सख्खी आणि सख्यानं? मग काय, आयुष्य एकदम रापचिकमध्ये हसत खेळत चाललेलं आहे ना. अरे आयुष्याची पाक वाट लागलेली आहे, पण आपण निर्लज्ज आहोत ना. आपण कायम हसत हसतच राहायचं. आयुष्य पण म्हणत असेल आईच्या गावात प- मी कुणाच्या आयुष्यामध्ये आलोय, ह्याला काय फरकच नाही पडत. मग काय, आपण कायम खुदू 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 हसत राहायचं. आता ना मला व्हिडिओ व्हिडिओ हा व्हिडिओच्या सुरुवातीला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. नाही नाही नाही, कुठल्या मी बोर्डाच्या परीक्षेला तुम्हाला नाही बसवत आहे, कारण का बोर्डाचा आणि माझं लांब लांबपर्यंत संबंध नाही आहे. I hate अभ्यास. तर मला एक प्रश्न विचारायचा की तुमचं कुलदैवत कुठलं आहे हो?
ज्योतिबाच्या नावाने इकडे बघा चांग.
हां, म्हणजे माझा कुलदैवत आहे ना आपला दख्खनचा राजा जोतिबा आहे.
ज्योतिबाच्या नावानं
मग तुमचा कुठला कुलदैवत आहे?
हे केलंय.
परत एकदा होऊन जाते ज्योतिबाच्या नावाने.
ज्योतिबाच्या नावाने इकडे बघा चांग.
इकडं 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 बघा की, बोला.
ज्योतिबाच्या नावानं.
सांग भलं. शूटिंग चाललंय पिक्चरचं.
हिरवा निसर्ग ह्या भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, काय प्रेमाचे गीत गारे. आ माझा आवाज ऐकून सोनू निगमला हार्ट अटॅक येईल. मी इथंपर्यंतच गाणं समाप्त करते. मंडळ आभारी आहे. तर परत एकदा बोला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. आता ह्याच्यावरनं तर तुम्हाला कळालंच असेल आम्ही चाललेलो आहे कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूरला. पहाटचं बाबा आंघोळ पांघोळ शांघोळ करून आहे ना आठ वाजताच एकदम रापचिकमध्ये तयार होऊन हिरवा हिरवा निसर्ग ड्रेस घालून चाललेली होती मी कोल्हापूरला. मी म्हणजे आमची फॅक्टरी घेऊन, एक मग आम आमची फॅक्टरी आहे, एक माझ्या जाऊबाईची फॅक्टरी आहे. हो, जाऊबाईचं बुंडुकलं पण आमच्यासोबत होतं. मुंबईवरनं कारभाराच्या मागं लागून लागून रडून रडून आलेलं.
आणि तुला पकडलं नाही, झोपू नको.
रत्नागिरी, मलकापूर,
हम्म.
राजापूर.
झोपू नको, झोपल्यास तर तुला इथं सोडणार झालेलं आहे.
घाल तरी लय खोल.
अहो आमच्या जाऊबाईचं बुंडुकलं पंधरा मिनटं त्याला गार गार हवा काय लागली रा गावच्या रस्त्याची, तर अहो लगेच झोपायला पेंगायला लागलं. आणि जरा पुढं लाग गेलो तर परत पाऊस चालू झाला. ते घाटात नाही का कुठं व ते बांबवड्याला जाताना तो नाही का बांबवड्याच म्हणतात ना, हा तिकडं जाताना ते पहिल्यांदाच घाटामध्ये पाऊस लागला. मग काय पहिला स्टॉप आमचा तिथंच थांबला. अगोदरच पाऊस पडत होता, त्यामुळे गारगार हवा लागत होती. त्यात आमची गोलमाल टीम, त्या गोलमाल पिक्चरमध्ये एका गाडीवर सहा सहा जणं बसायचं, आम्ही एका माझ्या स्कूटीवरती म्हणजे सगुणीवरती आम्ही चार चार जणं बसलेलो होतो. मग काय जरा पुढे गेल्यावर पाऊस लावला लागला, मग थांबले थांबवली तिथं गाडी. तसं तर जर्किंग अगोदरच घातलेलं, गार लागत होतं म्हणून पोरांना जर्किंग घातलेलं आणि जर्किंगवरनं रेनकोट घातलेलं. अहो एक्स्ट्रा सेफ्टी. अजून आजारी बिजारी पडले गावाला, ताप सर्दी खोकला लागलं झाला तर ते आजारी पडणार तर पडणार, सासूबाईच्या शिव्या खायला लागणार ती वेगळी गोष्ट. मग काय कान नाक घसा सगळं काय त्यांचं बंद केलं.
माझं कारभाऱ्यांचं ठरलेलं आहे वर्षातून एकदा तरी कुलदेवतेचं दर्शन करायचंच करायचं. तसं तर आम्ही मे महिन्यातच कायम दर्शन करतो, पण ह्या वेळेला मे महिन्यात आलो तेव्हा कारभाऱ्यांना सुट्टी नव्हती, फक्त दोन चार दिवसच सुट्टी होती, ती इकडे तिकडे गेली. मग काय आम्ही आता जायचं ठरवलं. काय आम्हाला दिस म्हणजे वातावरण गाव बीव बघायला भेटत होते. माणसं बायका बघा आपल्या मावशाबाई आपल्या टमटममध्ये कसे बसलेत पकडून, असे थंडीमध्ये कुणी कानाला ते काय हो कपडा रुमाल बांधलाय, ते का स्कार्फ वगैरे बांधले, वळणा वळणाचा रस्ता, झोपड्या बिपड्या, पडणारा पाऊस, लाल परी, आहा म्हणजे वेगळीच गोष्ट हो. आपण वर्षभरात कधी पण फिरा, पण पावसाळ्याची फराय फिरायची मज्जा आहे ना भास ती वेगळीच आहे. ते पाऊस पडल्यानंतर बे बेकड बेडक बेकडच हो बेडकं कशी बाहेर पडतात ते आपल्या आपल्या वा ह्याच्यातनं, तसं आपण बाहेर बाहेर पडायचं बघा.
इकडे नव्हतं का आम्ही बायका बायका आलेलो, ते इथं आतमध्ये.
मजा करायची आयुष्यात, कधी टपकल ते सांगू शकत नाही. मग काय पण अधुरी इच्छा राहण्यापेक्षा जगतानाच इच्छा पूर्ण करायच्या ना.
अरे अमावस्या होती ना काल, म्हणून इकडे नव्हतं का आम्ही बायका बायका आलेलो, ते इथं आतमध्ये. अरे अमावस्या होती ना काल,
हा हा
म्हणून काय इथं सगळे.
आमच्या इथून आहे ना एक तास पुढं गेलं ना ते शिवारे गाव का शिवारे गावाच्या पुढं, ते काय मला एवढं आठवत नाही. तिथं ना बाळूमामाचं म्हणजे संत बाळूमामा आहे ना, त्यांचं खूप मोठं मंदिर आहे. प्रत्येक अमावस्याला ना तिथं ना आमच्या गावातल्या बायका तरी आहे ना प्रत्येक अमावस्याला तिथं येते ते बघा. आणि अमावस्या झालेली काल आणि आज गर्दी, म्हणजे दोन दिवस पूर्ण अशी गर्दी होती. लांबनच दर्शन घेतलं, कारण का पोरांसोबत जायचं होतं. आम्ही थांबत थांबत चाललेलो कोल्हापूरला जायला. आमच्या गावाच्या इथनं म्हणजे कुंभोडेवाडी ते कोल्हापूरला जायला आम्हाला दोन तास तरी बाय म्हणजे आमच्या बाईकवरनं लागतात, कारमधनं माहीत नाही, पण आम्हाला जास्त करून ना बाईकवरनंच मज्जा येते, म्हणून आम्ही स शक्यतो ना बाईकवरनंच जातो.
जाय असं कर ना.
हां, ह्या वेळेला स्कूटी होती आमच्याकडं.
गेला करू का आणि
कसं आलीस? अबा असे बाबा.
ह्यो आमचा छोटा डॉन ले नाटके आहे बघा, ले नाटके करत असतो कॅमेरा चालू झाल्यानंतर. मग काय जरा थांबलो दहा पंधरा मिनटं, पाय मोकळे वगैरे केले. गाडीवर बसून दीड तास झालेला होता. अर्धा तासात आम्ही जास्तीत जास्त आम्ही कोल्हापूरला पोहोचणार होतो. म्हणजे ऑलमोस्ट आम्ही कोल्हापूरच्या पायथ्याशी जवळ आलेलो होतो. तिथं रोडचं काम चालू होतं, त्यामुळे अडकत अडकत चिखल बिक्कल सगळा असा अंगा उडाला. आमच्या बाजून अशी भुर्रकीनं गाडी गेली, ते सगळ्या पाया बियाव ते चिखल उडाला. ते गावची पोरं व एका गाडी होती, पण पाच सहा पाच जण बसलेली होती, लय जोरात गेली आणि बाजूला डबका होता बघा ना, सगळी गाडी आमची घाण झाली.
त्या पोरांमुळे त्या पोरांमुळे एवढं नव्हतं घाण झालं. केसात उडले केसात.
मंदिराच्या पायथ्याशी म्हणजे जोतिबा डोंगर चढताना त्याच्या पायथ्याशीच एक हॉटेल होतं. म्हणलं तिथं जेवावं. आठ वाजता निघालं, पोरांनी नाश्ता केला नव्हता, दूध चहा वगैरे आम्ही पिऊन निघालेलो होतो. म्हणलं जेवून बिवून जावं, वरती दर्शनाला किती वेळ लागतोय काय माहीत. तसं तर कायम जोतिबा सगळ्यांचंच कुलदैवत आहे, त्यामुळे गर्दी असतेच. बाहेर हॉटेलच्या बाहेरच आम्ही स्वच्छ वगैरे झालो. अहो माझा नवीन करकरीत ड्रेस होता हो, आत्ताच मी गावाला येताना ना मेशोवरून मागवलेला हो. छान आहे ना, हिरवा हिरवा गार गार, पाचशे रुपयाला आम्हाला पडला बघा. तुम्ही सर्च करा, प्युअर कॉटनमध्ये आहे. आणि आजच त्याचं उद्घाटन केलं आणि त्या माकुड्या काकुड्याने सगळ्या पोरांनी अंगावर चिक्कल बिक्कल उडवला. मग काय बाहेर वगैरे स्वच्छ वगैरे झालं. एक अशी वेश दोन तीन व्हेज थाल्या मागवल्या, पनीर बिनीर आणि अशी गरमागरम तांदळाची भाकरी, तांदळाची पण मागवलेली आणि ज्वारीची भाकरी, काय पण बोला. आणि ते अख्खा मसूर वगैरे, आ एक नंबर. अशा थंड थंड गार हवेमध्ये गरम गरम जेवण, ते पण आयतं. हा पैसे देऊन भेटलं, पण आपल्या बायकांना आयतं ताट पुढं आल्यावर जरा स्वर्गात गेल्यासारखंच वाटतं का नाही?
कसं जेवण?
काय पण बोला, कोल्हापूरमध्ये जेवणच लय भारी भेटतं बघा. एक नंबर ती व्हेज थाली होती आणि ते पनीर मसाला तर जबरदस्त होता. आणि त्याच्यासोबत आहे ना पाहिजे तेवढी ती कढी, कढी काय सोलकढी ती पण घ्यायची. अरे ह्या आपल्या बारक्या डॉननं पण दाबून खाल्लं. आणि मी तर काय बाबा हॉटेलमध्ये असो नाही तर घरात असो दे, घरात तर आपण मांडी घासून चाटून पुसून खातोच खातो, पण मी हॉटेलमध्ये गेलो पण काही चमचे बिमटे बिमच्याची नाटकं नाही करत. सरळ आपली पाची बोटं, आपला हात जगन्नाथ घ्यायचा आणि मस्तपैकी पाची बोटं चाटत चाटत खायचे. पैसे देतोय, लाजायचं कशाला र? मी तर काय म्हणते. आता अरे तिथं गेलो तर स्वामींचं साक्षात दर्शन झालं आणि स्वामींची मूर्ती तर एवढी भारी होती ना, स्वामींचं दर्शन घेतलं. आता कोल्हापूरला झालंय, जिथं जिथं चाललं तर आपलं स्वामींचं दर्शन तर होतच होतं. मग काय परत एकदा स्वामींचं दर्शन घेतलं आणि लागलो वाट्याला बघा, पोट एकदम फुल टमटमीत भरून. आता ज्योतिबाची म्हणजे पायथ्यालाच होतं ना त्या हॉटेल. आता इथनं काहीतरी एक दोन किलोमीटर होतं बघा आपला दख्खनचा राजा. आणि काय पण म्हणा, ते डोंगरावर चढताना वळणा वळणाचा रस्ता आणि चारी बाजूनं त्या डोंगराला रस्ता आहेत बरं का, लय भारी वाटलं. आता पोहोचलो थोड्या दिवस थोड्या वेळातच आपल्या दख्खनच्या राजाचं दर्शन होणार होतं.
ज्योतिबा.
आणि हो सखीनन मंडळीनो, अजिबात बोर बीर नाही व्हायचं, फुल एन्जॉय करायचा, निसर्गाचा आनंद घ्यायचा. आम्ही काही खातोय पितोय फक्त बघायचं. हो बघायचं. आता व्हिडिओमधनं तुम्हाला तर देऊ नाही शकत ना आगे काय काय करतोय ते, फक्त तुम्ही बघा हो कुठं काय आहे आणि काय आहे ते. मस्त आजचा व्हिडिओ ना थोडासा मोठा होणार आहे, पण तुम्हाला असं वाटेल की बाबा तुम्हीच ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि तुम्हीच माझ्या जाग्यावर मज्जा मारत आहे. बघा ना कसं डोंगरा डोंगरानं घाटा घाटानं आम्ही मस्त हवा गारगार हवा घेत घेत चाललोय.
इथं कुठं?
मला आजचं वातावरण बघितलं ना, मला ना आमच्या नवीन लग्नाचेच दिवस आठवले. म्हणजे आमचं लग्न झालं तसं डिसेंबरमध्ये, आम्ही तेव्हा देवदर्शन केलेलंच होतं, ते नाही का घरची पूजा वगैरे असते त्याच्या अगोदर. पण आम्ही लग्नानंतर पावसाळ्यात, म्हणजे पहिल्या पावसाळ्यात गेलेलो गाडीवरनं, असंच बाईकवरनं गेलेलो. त्यावेळेला जो सीन होता ना, सगळीकडं धुकं धुकं, पुढनं आलेली गाडी पण कळत नव्हती आम्हाला, गाडी हळू चालवायला लागत होती. तसंच आज झालेलं होतं. अहो एवढं तोंड मोबाईलमध्ये तुम्हाला क्लिअर दिसते, पण असं समोरासमोर काहीच वाटत नव्हतं. असलं जबरदस्त वातावरण झालेलं ना, एवढ्या जवळनं धुकं मी लग्नानंतर आज पहिल्यांदा बघितलेलं होतं. म्हणजे लग्न नवीन लग्न झालं जेव्हा आलेलं ना आम्ही पावसाळ्यात, तसंच आम्ही आज आलेलो होतो. आई शपथ कसलं काय भारी वाटत होतं बघा ना, पुढचं काय दिसतंय, सगळेजण हळूहळू गाडी चालवत होते.
आईला काय दिसत आईला काय दिसत?
त्या शाहरुख खानच्या पिक्चरमधला रोमॅन्टिक सीन कसा असतो डोंगरावरचा, तसा काय सीन झालेला होता. आम्ही ज्योतिबाच्या डोंगरावर पोहोचलेलो तर होतो, पण सगळीकडं धुकं, म्हणजे जेवढं आपण उभं आहे ना तेवढंच दिसतंय, त्याच्या पुढं पूर्ण असं सफेद सफेद झालेलं होतं.
अरे दिसायला पण
आणि मला वाटलं की नसेल गर्दी पावसामुळं, पण आईला पाक ते एंट्री करतात तिथनं जी पुढं जी गर्दी होती ना, त्या बाग नाही का गेटच्या तिथं त्या गजरेवाल्या मावशी बसतात, तिच्याकडं पण गजरे घ्यायला त्या बायकांची गर्दी. म्हटलं जाऊ दे मरू दे, ह्या वर्षी प्रत्येक वर्षी गजरा घेते, मी ह्याच वर्षी गजरा नाही घेतला.
तशात पकड. हा.
अरे सखीनो, तिथं गेल्यानंतर एक गोष्ट मी लक्ष देऊन बघितली, ते पाऊस नव्हता पडत, हे सगळं वल्ल वल्ल दिसतंय ना, ते पाऊस बिऊस नाही, ते धुक्यामुळं सगळीकडे असं वल्ल वल्ल किचकिच झालेलं होतं. पावसाचं नामोनिशाण नव्हतं, फक्त धुक्यामुळे सगळीकडे असं किचकिच वातावरण झालेलं होतं. पण काय पण म्हणा, जे पण होतं ना ते लयच भारी होतं बघा. हे जर समोर पोरींचा ग्रुप होता ना, ओढणीवाल्या चार पाच पोरी, त्यातली एक पोरगी पटकन म्हणाली, अरे ती बघ युट्यूबवर Nilam Kumbhawade. तिच्या तोंडात एवढ्या जोरात आवाज निघाला की ते आमच्यापर्यंत पण येऊन पोचला. पण ती मला ना येऊन बोलायला लाजत होती, त्यामुळे जरा मी गाल माझ्याशी गुबगुबीत झालेले, म्हणजे मला हसू आलेलं हो, मनात गुदगुल्या झाल्या की चला कोल्हापूरमध्ये पण आपल्याला माणसं ओळखायला लागली. लय भारी वाटलं बघा, फिलिंग ढगात होती माझी ज्यावेळेला ती मुलगी, अरे ती युट्यूबर Nilam Kumbhawade, आहा, म्हणजे असं कोणीतरी आपल्याला ओळखलं ना, तेच आपल्या मेहनतीचं फळ असतं हो.
आज घरा कोणाकडे मोठे आहेत बघ.
हम्म. चालत चालत पुढं आलो आणि शेवटी तो बघा तिथं आपल्याला ज्योतिबाचा कळस दिसला. आणि हो, हवेत गारवा एवढा होता की आम्ही तिघांनी अंगातलं जर्किंग सुद्धा काढलेलं नव्हतं, ना पोरांनी काढलेलं ना मी काढलेलं. ते पावसामुळं ना, पाऊस नव्हता हो, त्या धुक्यामुळं ना आमचे कपडे वगैरे भिजलेले होते, अंग चिपचिप झालेलं होतं आणि थंडी तर बाबा लय वाजत होती राव. गुलाबी गुलाबी रंगानं जो डोंगर सजला, असंच काहीतरी गाणं आहे ना, सगळेजण स्टोऱ्याला हेच लावतात. मग काय, मी पण अशी स्टोरी बनवली नाही, इंस्टाग्रामवर टाकली. तुम्ही मला सखीनो, मला माहीत आहे, मला तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो नाही केलं, जरा तरी काय वाटतं ते आपल्या भागातली एवढी यूट्यूबर सगळं तुम्ही मला फेमस केलं, पण यूट्यूब इंस्टाग्रामवर का मला तुम्ही फेमस करा झाले? जावा ना लगबीगीनं आणि जरा मला इंस्टाग्रामवर फॉलो बिलो करा. चला तोपर्यंत तुम्हाला दर्शन करवतो.
चांगलं तीन बोट.
आम्ही काहीतरी एक तास का काहीतरी लाईनीत उभा होतो, गर्दीच तेवढी होती राव, मग काय, पण एक्साइटमेंट पण तेवढी होती. जे तिथं आपल्या ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं करत करत माणसं पुढं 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 चाललेली, लय गर्दी. परत मोबाईल पण ठेवून दिला आणि तुम्हाला तर माहिती आहे की मंदिरामध्ये फोटो बिटो काढायला अलाउड नाही, म्हणून आपलं सरळ मोबाईल ठेवला आणि अगदी मन शांत करून डोळं भर भरून आहे ना आपल्या ज्योतिबाचं दर्शन केलं. काहीतरी एक दीड तासानंतर आम्ही लाईनीतनं असा हळूहळू बाहेर निघालो.
माझ्या मते सगळ्यांना आपल्याला आपला कुलदैवत आणि कुलदेवी माहीत पाहिजे. ज्यांचं कुलदैवत जोतिबा आहे ना, त्यांची कुलदेवी ही महालक्ष्मी असतेच. हे स्वामी केंद्रात आपल्याला माहिती पडतं. आणि वर्षातून कुलदैवत आहे आपला पाठीराखा आहे, त्याचा मानपान केलाच पाहिजे. वर्षातून एक नारळ तरी ज्योतिबाला, ते पण मूळ मूळ स्थानावर जाऊन दिला पाहिजे. आता आमच्या इथं ठाण्यामध्ये ज्योतिबाची दरवर्षी यात्रा वगैरे असते, पण तरी पण आमचं दोघांचं ठरलेलं आहे, मेन स्थान आपलं जोतिबा आहे ना, तिथं जाऊन कुलदेवताला एक नारळ म्हणजे मान सन्मान करावा, हे आपल्याला केंद्रात शिकवलं जातं. तसंच कुलदेवीला पण जावावं. तर आता आम्ही ज्योतिबाचं दर्शन केले आणि पुढं आम्ही अंबाबाईच्या दर्शनाला म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मीला सुद्धा दर्शनाला जाणार आहे. एकाच दिवशी दोन्ही कार्यक्रम करायचे म्हणजे ना पूर्ण दिवस जातो, अख्खा दिवस मोडतो राव तिथं. चला तोपर्यंत आजूबाजूला ज्योतिबाच्या मंदिराच्या बाजूला फिरून घेऊया.
उभा राहा बघू तिकडे.
ह्या आपल्या पिल्लूला बारक्या सासूला कामधेनू बरोबर उभा राहून फोटो पा काढून पाहिजे होता, तोपर्यंत फोटो काढला. तोपर्यंत कारभारी माझ्या पुढनं दहा कोस लांब पळून गेले बघा. मा पळून गेले म्हणजे असं पटापटा चटाचटा चालते ते. आपण आपल्या बायका इकडं तोंड कर तिकडं तोंड कर, हे बघ ते बघ ते करणार आणि नवरोबा जाणार पुढं. कधी कधी असं वाटतं नवऱ्यांबरोबर फिरायलाच जाऊ नये, आजूबाजूच्या वातावरणाचा एन्जॉय पण करून देत नाही ती. मग काय, मी आपल्या त्यांच्या नादाला लागलो नाही. मी आपलं सगळं मागं पुढं सगळं बघत बघत लाईनी एवढ्या वाढल्या ना, तोपर्यंत आमचं एक दीड तासातलं दर्शन झालं. जे आमच्या मागणं आलेले ना त्यांना मला कमीत कमी वाटते तीन चार तास तरी लागणार होते. पण आपल्या ज्योतिबाचा कळस बघा ना, कसला सुंदर त्या धुक्यामध्ये दिसतोय. काय नाही हो, आपल्या कुलदेवताला आपल्या म्हणजे कुलस्वामीला सगळं माहीत असतं. काही नसतं मागायचं देवापुढं, फक्त डोळे भरून दर्शन करायचं असतं, नामस्मरण करायचं असतं. तिथं थोडा वेळ थांबलो, नामस्मरण केलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं बोललो आणि प्रसाद घेतला स्वतःसाठी आणि घरच्यासाठी. आणि मला तो के असं नाही का तो काय बोलतात मावा मावा केशरी कलर, केशरी कलरचाच बोलते, असं चॉकलेट कलरचा लय आवडतो बघा. एक डब्बा तरी स्वतःसाठी घेतोच बघा. त्यामुळे असं थोडं गुबू गुबू मी झाले हो, असं जाड मटोल गोल मटोल जरा झाले, गोड खाऊन खाऊन लय गोड आवडतं राव मला.
दिसतंय का चांगलं?
इथं भारी पडेल.
आला आला. काय तो छोटा आहे लय, एवढा आहे आपला, एवढा आहे. खलबत कितीला आहे मावशी हे?
एकच पाहिजे, एकच नाही.
हा कितीला आहे खलबत्ता? किती हा हे? हा
साडेतीनशे.
पप्पा कसे चेरतात नाही.
त्याच्यात ते अर्ध तुटलेलं त्यानं. मावशी तो नंदी दाखव ना.
घेऊया का नंदी बाबा? छोटं वाला घेऊया.
<laughs>
बरोबर ना? आता हे दोन आहेत घरात, आता हे तिसरा झाला आणि एकच आहे.
चला चला चला.
कारभाऱ्यांनी शेवटी वाद घालून त्या मावशीकडून खलबत्ता घेतलाच बघा. आता मागच्या वर्षी मी ज्योतिबावरनं हिथनंच घेतलेला होता व खलबत्ता दीडशे रुपयाचा छोटूसा नाही का. आता मी काहीतरी लसूण चेचताना किचनवरनं त्याचा ते दांडा पडला आणि दोन तुकडं झालं. म्हणलं आता फक्त दांडा घ्यावा, तर कारभारी म्हणले दांडा कशाला, सगळंच घे, एक मुंबईला ठेवायला होईल. मग काय घेतला. अरे इटुकले पिटुकले ते दांडे, शिवलिंग, नंदी वगैरे कसलं छान वाटत होतं बघायला. आणि त्या मावशी तर एवढ्या गॉड होत्या ना बोलायला, हसत हसत आम्हाला हळूच मध्ये दहा वीस रुपये कमी केलं बरं का. सांगू नका बरं का तुम्ही कुणाला, लय भारी मावशी आहे त्या, तुम्ही पण भेटला तर जावा त्यांना, ती त्यांच्याकडंच घ्या बरं का सामान. वातावरण एवढं जबरदस्त झालेलं आणि आपल्या गावच्या ताई माई अक्का मावशी असं ते कानटोपडं बांधून म्हणजे ते रुमाल बांधून पोरांना टकोची बिकोची घालून इटुकली पिटुकली पाव पोरं पूर्ण असे स्वेटर बिटरनं जाम करून अशी दर्शनाला आलेली, लय भारी वाटत होतं बघायला. आता काय द आपल्या ज्योतिबाचं दर्शन झालं कुलदेवाचं, आता कुलस्वामीचं दर्शन घ्यायचं म्हणूनच कारभारी गडबड करत होते. इथं एवढा वेळ लावशील काहीतरी, आम्हाला दोन अडीच का काहीतरी मला नाही आठवत आहे, पण अडीच तीन वाजलेल्या होत्या. अजून आम्हाला खा डोंगर खाली उतरून दहा किलोमीटर का अकरा अकरा किलोमीटर आहे ना हो तिथनं, एवढं काय आठवणं झालं मला. तिथनं आपल्या महालक्ष्मीला दर्शनाला जायचं होतं म्हणूनच कारभारी गडबड करत होते. आता ज्योतिबाचं दर्शन झालं, मग यमाई देवीचं दर्शन नको करायला. आता मला सांगा ज्योतिबाची यमाई देवी कोण आहे, तुम्हाला माहिती आहे का त्यांचं नातं काय आहे? ज्यांना माहिती आहे त्यांनी मला पटापट सांगा बरं का. आता लागलीच आम्ही यमाई देवीच्या दर्शनाला गेलो तर तिथं पण हो म्हणून गर्दी होती राव, लय म्हणजे लयच गर्दी, म्हणजे ते पूर्ण मंदिर असं मागणं फिरून आलेलं होतं. कसं बसं तरी दर्शन करून आलं आणि तुमच्यासाठी बाहेरनं व्हिडिओ केला बघा. अशी थोडीशी लांबनं बघा आपली आई ती यमाई देवी आई दिसत आहे. थोडंसं दिसलं हो, लांबनं व्हिडिओ करत होते त्यामुळे असं ब्लर येत होता, कोणीतरी ओरडल त्याची भीती वाटत होती. कारभारीने मंदिराच्या समोर मला हळदी कुंकू लावलं आणि आम्ही म मंदिराची प्रदक्षिणा करायला गेलो. आता मागच्या वर्षीचा तुम्ही एवढा व्हिडिओ व्हायरल केला की नाही, त्या यमाई देवीच्या बा मागं बघा ते असं पाच किंवा सात दगड एकावर एक उभा करतात आणि ज्यांचे दगड आहे ना पहिल्या झटक्यात किंवा तीन वेळा तीन झटक्यामध्ये उभे राहतील त्यांची इच्छा पूर्ण होते. ते मागच्या वेळेला माझ्या एका झटक्यामध्येच उभा राहिलेले आणि तुम्ही तो व्हिडिओ लय व्हायरल केलेला सखीनं.
लाव दाख.
आता मागच्या वेळेला एका झटक्यात पूर्ण आईनं मला आशीर्वाद दिलेला होता, पण आता माझं पहिल्यांदा पडलं बरं का. आणि नंतर माझं ते पाच किंवा काय सात दगडी होती ती उभा राहिली. इच्छा काही नव्हती व फक्त आईचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे का बघायचा होता, तर तेच माझ्यासोबत आहे हे तर मला माहिती आहे, पण आता नेमकंच जाणवलं. आता आपल्या पिल्लूला, आपल्या बारक्या सासूला पण ट्राय करायचं होतं की हे नक्की काय असतं. त्याला म्हणलं चल तुझ्या मनात इच्छा असेल ती पूर्ण बोल आणि ते आईचे दगड आहेत ना, म्हणजे ते दगड आहेत ना ते असे उभा कर. पण त्याचं राहिलंच नाही उभा, त्याचं जरा मन नाराज झालं. काय इच्छा बोललेली काय माहित माझ्या सोन्यानं.
छोटा छोटा.
ओ बस बस. बघ इकडे इकडे पोपट. चला, अजून कुठे माहित आहे? घरी नाही.
आपली बारकी सासू जरा लय नाराज झालेली होती, पण म्हणलं चल त्याला कसं तरी मस्का पॉलिश लावला. म्हणलं असं काय नाही, तू छोटा आहेस ना, आई तुझी इच्छा पूर्ण प- नक्की पूर्ण करणार, असं त्याला मी बोलली. आता आई प्लीज माझ्या पिल्याची इच्छा काय असेल ते पूर्ण कर. त्यानं काय मला सांगितली नाही, पण तो पाक बाहेर असतो जरा नाराजच होता. तेवढा बाहेर आल्यावर म्हणाला की मला ते खायचंय, आता हे कंदमूळ खायचंय. आणि हो, मी सारखी सारखी कॅमेऱ्यामध्ये का बघत होती माहिती आहे का, मला जे कपाळाला टिळा लावलेला होता ना, ज्योतिबाचा गुलाल, आपलं यमाई देवीचा हळदी कुंकू, ते ना मला बघायला लय आवडतं. म्हणजे हेच नाही, कुठल्या पण मंदिराच्या बाहेर जावा, जेव्हा आपलं कपाळ पूर्ण कुंकवानं किंवा त्या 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 चिन्हानं भरतं ना, ते बघायची एक मज्जाच वेगळी असते. त्यामुळे सारखं सारखं ना स्वतःला मोबाईलमध्ये बघू वाटत होतं. आता बाहेर आल्यानंतर आम्ही कंदमुळे घेतलं, वीस रुपयाचे किती दोन का तीन तुकडे होते हो.
चांगलं आहे का?
कागदापेक्षा पण बारीक. हा, कागदापेक्षा पण बारीक कापलं तू.
त्याचे पाणी.
बघा, फ्रीजमध्ये ठेव.
कारभाऱ्यांची काय बाबा, जिथं जाईल तिथं गप्पा मारण्याची सवय आहे बघा. ऐ ते बघा, मला ना मागं ना नवीन जोडपं दिसलं. तसं तर ज्योतिबाला सगळीकडे जोडपेच दिसत होती, पण हे जोडपं काय लयच भारी दिसत होतं. आणि कारभाऱ्यांची सवय काय, जिथं उभा राहील तिथं त्या माणसावर गप्पा गोष्टी करायच्या. बाबा हे कंदमूळ कितीचं घेतलं, मग ते एका दिवसात संपतात का, मग तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवता का, मग ते खराब होत नाही का, मग त्याचा किती फायदा होतो. असं वाटत होतं त्या छोट्या बाळाच्या, म्हणजे लहान मुलगाच होता होतो विकणारा, काहीतरी चौदा पंधरा पंधरा पण नसेल, बारा तेरा वर्षाचाच असेल. असं वाटत होतं आता रानात जातेली, रानात कुठलं जंगलात जातेली कारभारी, तिथनं कंदमुळं आणतेली तोडून आणि त्याच्या बाजूला विकायला बसतील, असं त्यांचं डिस्कस चाललेलं.
हाँ, पठार आ गया है बराबर. एकदम.
तसं माझं कारभारी एक नंबर माणूस आहे हो. बोलतात ना बडा हृदयवाला माणूस आहे, लय प्रेमळ आहे ते. पण आमचं कुत्र्या मांजराची जोड आहे बघा, आमचं एकमेकावर अजिबात म्हणजे पटत नाही. क्षणाक्षणाला भांडणं असतील आणि दुसऱ्या मिनिटाला आमचं बाबा ते प्रेम वतू येतं. ते बघणारी माणसं म्हणत असेल ही नवरा बायको येडी खोळी झाली ती काय, आत्ता भांडत होती आणि आत्ता ह्यांचं प्रेम होतं चाललंय. पण असं देव आपल्या आयुष्यात तेवढं जसं चढ उतार असतात की नाही, तसं ना महा नवरा बायकोंचं प्रेम आणि भांडणं हे एकत्र झालेच पाहिजे. त्याच्याशिवाय आयुष्याची मज्जा काय आहे. आमच्या दोघांचं कशातच काय पटत नाही. कारभाऱ्यांना तिखट खायला आवडतं, मला गोड खायला आवडतं. कारभारी काळा येतील, मी गोरा येते, म्हणजे याच्यावरूनच विचार करा ना. मस्करी केली हो, पण आमची एक गोष्ट तेवढी पटते, आम्हा दोघांना फिरायला जाम आवडतं, ते पण आमच्या स्कूटीवरनं, लाडक्या स्कूटीवरनं. हा चला, बोलता बोलता आपण ज्योतिबाचा डोंगर उतरला आणि आम्ही आलो कोल्हापूर सिटीमध्ये, म्हणजे कोल्हापूरमध्ये आम्ही प्रॉपर आलो आणि आता आम्ही चालले अंबाबाईच्या दर्शनाला.
चाळीस तीन आहे का?
ठीक आहे, मारतो आता मी.
ह्याला म्हणतात अस्सल कारभारी. ह्यांना कसं कारभारीने नोटीस केलं काय माहीत. मला जोतिबाच्या तिथंच गजरा घ्यायचा होता, पण लय गर्दीमुळे आम्ही पुढे निघून गेलो. पण कोल्हापूरमध्ये अंबाबाईच्या तिथं आलो का नाही, कारभाऱ्याने पहिलं जाऊन म्हणजे दर्शनाला जायच्या अगोदर आहे ना कारभाऱ्याने पहिल्यांदा माझ्यासाठी गजरा घेतला. गजरा घेतला, परत आम्ही ओटी घेतली. पण हो, मी तुमच्यासाठी खास आहे ना मंदिरातला आतलं रेकॉर्डिंग करायचा प्रयत्न केला, म्हणजे फक्त गाभाऱ्यातला, पण नाही जमलं हो, लयच गर्दी होती. मला तुम्हाला आईला दाखवता नाही आलं, पण बाहेरच्या स्क्रीनवरती ना आईची पूजा वगैरे सगळे कसं केले ते तुम्हाला दिसत असेल. एवढं सुंदर दर्शन झालं ना, चक्क मी अर्धा तास गाभाऱ्यामध्ये बसून होती. आईचं स्मा नामस्मरण केलं, आपल्या महालक्ष्मी आईचं डोळं भरून आईला बघितलं, आईची खणा नारायण ओटी भरली आणि एकदम मन शांत होऊन बाहेर निघाली. माझ्या कुलदेवताचं आणि कुलदेवीचं दोघांचं पण दर्शन एवढं सुंदर झालेलं होतं ना. आणि शेवटी जो पाऊस पडला तिथं मंडपातनं पाणीसुद्धा डोक्यावरती पडत होतं, पण लय भारी फिलिंग्स होती, लय भारी वाटत होतं. आता इथं ना माझं प्लॅनिंग होतं काहीतरी असा दागिना वगैरे घ्यायचा, पण लयच महाग हो, काहीतरीच त्यांनी किमती लावलेल्या होत्या, जे खिशाला परवडत नव्हतं व.
जा काय कर, ए उडी मार, उडी मार.
ह्या वेळेला ना माझ्या दोन पिल्लांनी पण दमवलं नाही, त्यांनी पण फुल टू एन्जॉय केला. मला वाटलं जाऊबाईचं बुंडुकलं दमवल काय, त्याला आईबीची आठवण येईल, पण काय नाही, त्याला आईबापाची कसलीच आठवण आली नाही. आणि हो, आम्ही जेव्हा गेलेलो ना तेव्हा मंदिराचं बांधकाम चालू होतं, जे पुढं पुढनं पण जो आईचं दर्शन होतं ना ते स्पष्ट होत नव्हतं, कारण का तिथं असे सगळे खांब बिंब लावलेली होती. मी प्रत्येक वेळेला बाहेर आले की नाही, मी तिथं बाहेर पण बसून राहते, पण ह्या वेळेला लयच पाऊस होता, त्यामुळे मला बसायला काय भेटलं नाही. हा पण जाऊ दे, मी गाभाऱ्यात आईच्या समोर बसून नामस्मरण केलं. आणि हो सखी न गजरा कसं वाटतंय? मला लय गजरा लय आवडतो हो, पण तुम्हाला सांग मेन गोष्ट, मला गजरा आवडतो म्हणजे मला वासाची ॲलर्जी आहे. मला सेंट बिंद वासाचा साबण वगैरे अजिबात आवडत नाही, आणि हे कारभाऱ्यांना चांगलंच माहिती आहे. म्हणून कारभाऱ्याने अबोली आणि जो बिनवासाचं सफेद फुल असतं ना मोगऱ्यासारखं, त्याचा गजरा घेतलेला होता. एवढी काळजी करतात माझं राव. दर्शन होस तर पाच वाजले, पावसाचा स्पीड असला वाढलेला ना, बदा बदा पाऊस पडत होता. पण कारभाऱ्यांना रंकाळा तलावला जायचं होतं. आम्ही रंकाळा तलावला गेलो, पूर्ण भिजलेलो होतो, पूर्ण भिजलेलो होतो, थंडीनं गारटलेलं होतं, पण ती गोष्टच वेगळी होती. पूर्ण रंकाळा तलाव आणि वर आलेलं काळं काळं ढग, आणि कारभाऱ्याने तिकडं आणला गरमागरम विस्तूवर भाजलेला मक्का.
ते गरमागरम मका, त्याच्यावर असं मस्तपैकी लिंबूचा रस पिळलेला, चटणी मीठ, असले खायला मजा येत होती. पण तेवढंच दात कुडकुडत होतं थंडीनं. आम्ही सगळेजण कुडकुडायला लागलेलो. कसा तरी मका संपवला आणि बसलो स्कूटीवर. डोक्यात घातली प्लास्टिकची पिशवी. माव माझं माझं डोकं भिजलेलं त्या जर्किंगला ते टकूचच नव्हतं, म्हणजे ती टोपी नव्हती व. पहिल्यांदा म्हणलं कुठल्या तरी हॉटेलावर गाडी थांबवा आणि मला गरमागरम चहा प्यायचा आहे. अहो कुठं पाक लय पुढं आल्यानंतर एक तासानंतर कोल्हापूरच्या बाहेर निघाल्यानंतर एका हॉटेलावर गाडी थांबवली आणि आयुष्यपती तर ना ह चहा बरोबर त्या दोन मावश्या आणि त्या काकांचं ते हॉटेल होतं का नाही, असा गरमागरम चिवडा, चक्क मक्याचा चिवडा आणि शेव तयार क भेटत होती. आणि अशी बशी भरून, बशीत नाही येत होती, बशीत का कसलं त्यांचं माप होतं, तसल्या मापात नाही येत येत होती जर्मलचं. आणि ती प्लेट भरून अशी असायची. काय चहा आणि चिवडा लागला, आई शपथ, का असं वाटलं एक घोट घेतला ना चहाचा, डोकं कसं सनसन सनसन झालं.
नाही, ओढलं ते तो गरम करून पाहिजे सगळं.
मला तर मंडळी आहे ना चहात आहे ना शेव टाकून लय आवडते. मग काय त्या काकांकडे चमचा मागून घेतला, काय आजूबाजूला कोण बघते बघितलं नाही, मस्त छान शेव खाल्ली. आणि परत व्हिडिओ नाही काढला बरं का. घरी जास्त तर आठ नऊ वाजल्या आणि अंधारातनं जाताना असली टरकलेली ना, लय घाबरलेलं. गावचं रस्तं लवकर सुमसाम होते तिकडे. शेवटी थोडंफार तुमच्यासाठी फोटो टाकलं व काही काही आम्ही एन्जॉय केली, धमाल मस्ती केली. आमचं कसं दर्शन झालं, खूप सुंदर दर्शन झालं. आणि तुम्हाला माझा गजरा आणि ड्रेस आवडलं का? खूप सुंदर दिसतंय की नाही गजरा आणि माझा हिरवागार ड्रेस एकदम भारी, लय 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 भारी झाली. आणि लवकरात लवकर तुम्ही पण तुमच्या कुलदेवाच्या आणि कुलदेवीच्या दर्शनाला जावा बरं का मंडळी, चांगलं असतं व दुसरं काय. आणि परत एकदा माझ्याबरोबर बोला, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं आणि अंबाबाईचा उदो उदो. परत भेटू, टाटा.
ओ ओ पकडा. अनिश थांब, पकडा.
पळू नको, थांब.
चालूच होता बोर्ड.